नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पोस्टाच्या अशा योजनेबद्दल सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही एकदाच पैसे गुंतवून प्रत्येक महिन्याला व्याज मिळवू शकता. चला बघूया कुठली आहे ही स्कीम. ह्या स्कीमचं नाव आहे MonthlyIncomeScheme. नावाप्रमाणेच ह्या स्कीममध्ये एकदा पैसे गुंतवून दर महिन्याला तुम्ही व्याज म्हणा किंवा एक्स्ट्रा इन्कम म्हणा ते आपला मिळवता येते. चला बघूया ह्या स्कीममध्ये कोण कोण इन्व्हेस्ट करू शकतं. 18 वर्षापेक्षा जास्त असलेली व्यक्ती मेजर अकाउंट खोलून ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकते. पण जर एखादी व्यक्ती 18 वर्षापेक्षा कमी असेल आणि 10 वर्षापेक्षा जास्त असेल तर मायनर अकाउंट खोलून सुद्धा या स्कीममध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. 10 वर्षाखालील मुले guardian on behalf of minor ह्या पद्धतीचे अकाउंट खोलून ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजेच जवळजवळ सर्व व्यक्ती ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. तुम्ही ह्या स्कीममध्ये सिंगल अकाउंट किंवा जॉईंट अकाउंट या दोन्ही पद्धतीचे अकाउंट खोलून इन्व्हेस्टमेंट चालू करू शकता. जर सिंगल अकाउंट असेल तर कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 9 लाख रुपये इतके टाकू शकतात. आणि जॉईंट अकाउंट असेल तर कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 15 लाख रुपये टाकू शकतात. म्हणजेच तुम्ही जॉईंट अकाउंटमध्ये सिंगल अकाउंटपेक्षा 6 लाख रुपये एक्स्ट्रा टाकू शकता. एका वेळी तुम्ही जास्तीत जास्त 3च MIS खाते एका व्यक्तीच्या नावावर खोलू शकता आणि त्या तिन्ही खात्यांची रक्कम मिळून 9 लाख रुपये सिंगल अकाउंटसाठी आणि 15 लाख रुपये जॉईंट अकाउंटसाठी याच्यावर जाऊ शकत नाही. आता पाहूया ह्या योजनेचा व्याज. ह्या योजनेचा व्याज दर हा 7.4% इतका आहे आणि ह्या व्याजावर कुठलाच टॅक्स, TDS असं काही लागत नाही. म्हणजे पूर्णच्या पूर्ण व्याज महिन्याच्या महिन्याला एकही रुपया कट न होता तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा होत राहील. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे किती पैसे टाकल्यावर महिन्याला किती व्याज मिळणार ते. जर 1 लाख रुपये टाकले तर महिन्याला 617 रुपये इतके व्याज मिळेल. जर 3 लाख रुपये टाकले तर महिन्याला 1850 इतके व्याज मिळेल.
जर 5 लाख रुपये टाकले तर महिन्याला 3083 इतके व्याज मिळेल. 9 लाख रुपये टाकले तर 5550 इतके व्याज दर महिन्याला मिळेल. आणि जर 15 लाख रुपये टाकले तर 9250 इतके व्याज दर महिन्याला मिळेल. आता बघूया ह्या योजनेचा कालावधी किती आहे ते. ह्या योजनेचा कालावधी 5 वर्षांचा आहे. म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाल्यावर हे MIS account automatic बंद होते. पण तुम्हाला परत 5 वर्षांसाठी पैसे टाकायचे असतील तर जुने खाते बंद करून नवीन MIS खाते खोलून तीच रक्कम तुम्ही रिइन्व्हेस्ट करू शकता. आता जर काही इमर्जन्सीची वेळ आली आणि तुम्हाला खाते बंद करावे लागले तर तुम्ही खाते बंद करू शकता, पण त्यावर थोडीशी पेनल्टी भरावी लागते. जर 1 वर्ष पूर्ण झाल्यावर आणि 3 वर्ष पूर्ण होण्याच्या आत तुम्ही जर MIS खाते बंद कराल तर जमा रकमेच्या 2% इतकी पेनल्टी भरावी लागते. आणि जर 3 वर्ष पूर्ण झाल्यावर आणि मॅच्युरिटी म्हणजेच 5 वर्ष पूर्ण होण्याच्या आत MIS खाते बंद केले तर जमा रकमेच्या 1% इतकी पेनल्टी भरावी लागते. ही होती ह्या स्कीम बद्दलची सगळी माहिती. तुम्हाला ही स्कीम कशी वाटली हे नक्की कळवा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महिन्याला जे मिळणारं व्याज आहे ते पुन्हा SIP मध्ये गुंतवून कसे एक्स्ट्रा 2-3 लाख रुपये कमवू शकतो ते बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.